नमस्कार, Suvarnas sewing चॅनलवर आज थोडा वेगळा विषय आहे. दरवेळी मी ब्लाऊजचा किंवा ड्रेसचा एखादा प्रकार शिकवत असते, पण कधीतरी अल्टरसाठी रेडीमेड कपड्याचं असं चॅलेंजिंग पण इंटरेस्टिंग काम येतं. जसा हा लेहंग्यावरचा ब्लाऊज होता, जो अगदीच पोलक्यासारखा लांबलचक, साईजला मोठा आणि थोडा जुन्या फॅशनचा होता. त्यात कस्टमरने सांगितलं होतं की तुमच्या मनाने काहीही करा, पण डिझाईन थोडं मॉडर्न पाहिजे. तर त्या ब्लाऊजची मी उंचीसुद्धा कमी केली आहे आणि शिवाय कस्टमरला ह्यामध्ये थोडासा मॉडर्न टच पाहिजे होता, त्यामुळे मागच्या साईडला अशी मस्त मोठी खिडकी दिली आहे. मी तरी स्वतःच्या कामावर जाम खुश आहे. ह्या कामामध्ये जो काही अर्धा पाऊण तास घालवला तो सार्थकी लागला असं वाटतंय आणि कस्टमरसुद्धा खुश होईल ह्याची गॅरंटी आहे. बाकी ह्याचं फ्रंटचं डिझाईन तसं छानच होतं, फक्त उंचीच काय ती थोडी जास्त होती. ब्लाऊजची मूळ उंची आहे 17 इंच आणि कस्टमरला 13-13.5पर्यंत चालणार होती. हे एवढं 3 इंच एक्स्ट्राचं कापून टाकायला लागणार आहे. मार्किंग नेहमी असं एकसारखं करून घ्यायचं. मी आपलं सवयीने पट्टीशिवायच लाईन आखून घेतली. ब्लाऊजच्या पुढच्या साईडला भरपूर दाट आरसे लावलेले आहेत आणि ते आपले काचेचे आरसे आहेत, त्यामुळे कापायला थोडं जड गेलं. ह्याचे पॅडसुद्धा काढून टाकायला सांगितले होते, त्यामुळे ते पण पटापट काढून टाकले. रेडीमेडचे हे पॅड एकदम एक दोन टाक्यावरच लावलेले असतात, त्यामुळे पटकन निघून जातात. समोरच्या भागाला आता जास्त काही काम करायचं नाही आहे. तर आता आधी मागच्या भागाचं डिझाईन काय करायचं तो विचार चालू झाला. ह्याला मागच्या बाजूला गळ्याच्या आकारामध्ये डिझाईन दिलं आहे, शिवाय शोल्डर बंद गळ्याच्या हिशेबाने कापलेलं, त्यामुळे ह्याचा डीप नेक तर करता येणार नव्हता. थोडं जास्त ओपन राहिलं तरी चालेल असं सांगितलं होतं, त्यामुळे मागच्या खिडकीची रुंदी 3.5 इंच धरली, दोन्ही मिळून 7 इंच होईल. शिवून 7.5 ते 8पर्यंत ओपन राहिलं तरी चालणार आहे. ब्लाऊजला मागच्या बाजूने संपूर्ण भागावर हुक दिलेले होते. कापून वरती हे एकच हुक मी ठेवलं होतं, पण ते सुद्धा काढून टाकून मी आता हे शिवून घेणार आहे. शिवून ह्याच्यासाठी टाकायचं की एक किंवा दोन हुकवर हे ठेवलं तरी हालचाल करताना ओढलं गेलं तर तुटण्याची भीती नसावी. ड्रेससारखं गळ्यातून घालून मग मागे हुक लावू शकतो. वरच्या बाजूला पट्टी ओपन दिसली असती म्हणून ती पण शिवून टाकली.
खाली मेन फॅब्रिक आणि अस्तर सेपरेट झालं आहे तेवढं शिवून टाकलं आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊजला खालच्या बाजूला जशा कमरपट्ट्या पूर्णपणे आत फोल्ड करून लावतो तशा पद्धतीने मी लावून त्याचं फिनिशिंग करून घेणार आहे. अगदी सेम टू सेम मॅचिंग कपडा नाही भेटला, पण साधारण हिरव्याच्या शेडचा कपडा होता माझ्याकडे, तोच वापरून मी ह्याचं आतल्या बाजूने फिनिशिंग केलं. पण कमरपट्टीच्या आधी ह्या मागच्या खिडकीचं फिनिशिंग करायचं आहे. आपण गोल गळ्याला किंवा स्लीवलेस ब्लाऊजच्या शोल्डरला ज्या पद्धतीने गळपट्टी लावून फिनिशिंग करतो तसंच ह्याचं करायचं. त्यासाठी मी 1.5-1.5 इंचाच्या क्रॉसपट्ट्या काढून घेतल्या. सरळ बाजूने एक दाबाचं अंतर सोडत ही पट्टी आधी जोडून घ्यायची. जोडल्यानंतर पट्टी उलटवणं आपल्याला सोपं जावं आणि फिनिशिंग व्यवस्थित दिसावं म्हणून आतमध्ये असे नॉचेस द्यायचे. नॉचेस देताना शिलाई कापली जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता मार्जिनचा कपडा पकडला जाईल अशा पद्धतीने मी हे कपडा आतमध्ये फोल्ड केला आहे आणि त्याच्यावर दाबटीप येईल अशी शिलाई मारून घेतली. आतमध्ये उरलेलं एक्स्ट्रा कापड होतं ते काढून टाकलं. त्यानंतर ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये दुमडून मी दोन्ही कडेला शिलाई मारून घेतली आहे. आता इथं मला सिल्वर कलरची लेससुद्धा लावता आली असती, पण माझ्याकडे एक सिल्वर कलरची लेस होती, ती मी लावून बघितली पण थोडी मिसमॅच वाटत होती, कारण हे वर्क पूर्णपणे सिल्वर धाग्याचं नाही आहे, त्यामध्ये ब्लाऊजचा कलरसुद्धा थोडा थोडा मिक्स आहे. कमरपट्टी लावताना समोरच्या बाजूला काचेचे आरसे होते ना, त्याच्यामुळे भरपूरच हळूहळू काम करावं लागत होतं. इथं मी हाताने मशीन चालवत चालवत हळूहळू ही टीप मारून घेतली आणि तरीसुद्धा हा ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मला सुई बदलावी लागली, कारण किती नाही म्हटलं तरी थोडीफार आपटली गेली त्या काचांवर आणि ती बोथट झाली. मागच्या बाजूची कमरपट्टी लावताना गळ्याच्या बाजूला मी हे असं आतल्या बाजूला फोल्ड केलं आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीने ही पट्टी लावून त्याला बाहेरच्या बाजूला फोल्ड करून दाबटीप देणार.
ह्या दोन्ही पट्ट्या मी लगेचच आतल्या बाजूला फोल्ड करणार नाही आहे, कारण इथे खालच्या बाजूला मला एक पट्टी लावायची आहे. ती लावल्यानंतरच ह्या पट्ट्या आतमध्ये फोल्ड करणार, म्हणजे कमरेकडे जी पट्टी लावीन ती टोचणार नाही. ह्या कॉटनच्या पट्टीने ती व्यवस्थित कवर होऊन जाईल. आता खालच्या पट्टीसाठी हे समोरचं लावायला एकतर त्याच्यावर काम करायला कठीण जातं आहे, त्यामुळे आरशाच्या वर्कवाली पट्टी लावायचं मी टाळलं. ही साधारण 2 इंचाची पट्टी कापली आहे मी आणि इथं कपडा अवेलेबल होता त्यामुळे 2 वेळा पाव पाव इंच फोल्ड करून त्याला मी आतमध्ये शिलाई मारून घेतली. थोडी रुंद पट्टी पाहिजे असती किंवा कपडा अजून कमी असता तर कमरेसाठी जसं आपण आतमध्ये दुमडपट्टी केली तशीच ह्यालासुद्धा दुमडपट्टी केली असती कॉटनच्या कपड्याने. इथं समजा पट्टीसाठी कपडा अवेलेबल नसेल तर अजून एक ऑप्शन आहे, साईडला लूप्स करून आपण ह्याच्यामध्ये दोरी ओवू शकतो आणि त्या दोरीच्या टोकाला ही खिडकी कापून जो कपडा राहिला आहे त्याचे लटकन लावायचे. आता ही पट्टी अशा पद्धतीने कमरपट्टीने झाकली जाईल अशी शिवून घ्यायची. इथं मला जेवढं अंतर पाहिजे होतं पट्टीचं तेवढं घेतलं, उरलेली आतमध्ये फोल्ड करून टाकली आणि ह्या खालच्या पट्टीला मी एका बाजूला हुक आणि आय करणार आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या ब्लाऊजची उंची 13 इंच इतकी शॉर्ट केली. ब्लाऊजचं फ्रंटचं डिझाईनसुद्धा अगदी व्यवस्थित राहिलं आहे, त्याचा शो गेला नाही. आणि इथे ही छानशी खिडकी केली आहे. ह्याच्यात आपल्या आवडीप्रमाणे आपण थोडं छोटं काहीतरी डिझाईनसुद्धा करू शकलो असतो, म्हणजे ड्रॉप शेप किंवा पाकळीचा आकार. आणि मग खालच्या बाजूला मध्यभागी त्या ब्लाऊजची ओरिजिनल हुक आणि आईपट्टी होतीच, मग मला फक्त गळ्याला फिनिशिंग करावी लागली असती. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.